तर मग आलेलो आहे आम्ही शेतामध्ये चारा काढायला गायांना. कडं आहे पण तर ते गाय घास थोडा थोडा लहान आहे अजून, 15 दिवसाचा आहे, 15-20 दिवसाचा टाकलेला आहे, पण अजून खायला नाही आला तोपर्यंत मग कडळच न्यायचं आहे गायांना खायला. कडं आता दाणे भरायला थोडं फुलावर येत आहे, दाणे नाही भरले अजून. पण आता गायांना वाडे पण नाही खात ना गाय, नुसतं वाडे सर मग थोडंफार जेवरीच चारा, थोडं हे थोडं ते दोन्ही मिळून टाकतो. सकाळचं मस्त असं भारी वातावरण आहे, एकदम हिरवगार. इकडे गहू केलेला आहे.